जिल्ह्याभरातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेसमोर यावेळी आंदोलनकर्त्यांनी धडक दिली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू असल्याचा आदेश देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रस्तावास मान्यता मिळावी व त्यासंबंधीचा आदेश त्वरित निर्गमित व्हावा यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. जुनी पेन्शन योजना आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे की न्यायालयात जोपर्यंत निर्णय दिल्यानंतरही प्रशासन आदेश काढण्यात विलंब करत आहे, त्यामुळे सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल अशा इशारा यावेळी संघटनेने दिला आहे. शिक्षक संघर्ष संघटनेतर्फे यावेळी हे आंदोलन जिल्हा परिषदेसमोर करण्यात आले. आज दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता हे आंदोलन जिल्हा परिषदेसमोर करण्यात आले. या संदर्भात आंदोलनकर्त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते जाणून घेऊयात.
आपला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एकवीस हजार सातशे बारा फक्त शिक्षक आहेत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये नऊशे नऊ शिक्षकांचा हा प्रश्न आहे. परंतु राजकारणाच्या दृष्टिकोनातून एका जिल्ह्यामध्ये नऊशे नऊ शिल शिक्षक हे जरी किती वर्षापासून जरी त्या ठिकाणी बाधित असले तर त्यांच्याकडे न्याय देण्याची क्षमता या सरकारमध्ये राहिलेली नाही. व उदासीन सरकार आणि नाकर्तेपणे असलेले जे काही अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांमुळेच या शिक्षकांना ही झळ बसलेली आपल्याला दिसते. अनेक शिक्षक रिटायर होऊन गेले, ते भाजीपाला विकण्याचं काम करतात. अत्यंत शर्मेची गोष्ट ही आहे की ज्या विद्यार्थ्याला घडवलं त्याच्याकडे काम करणारा हा शिक्षक आहे, याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती असणार आहे? आणि म्हणून या गोष्टीचा विचार आता एकच मागणी आहे की माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन करून आम्ही इथे आलो आहोत. आमचा प्रस्ताव हा सन्माननीय अधिकारी जे आहेत मग प्राथमिक शिक्षण.
एकच मागणी, जवळपास आमचा दहा पंधरा वर्षापासून चाललेला लढा आणि मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सुद्धा डिक्लेअर केलं होतं इलेक्शनच्या अगोदर की आम्ही सगळ्यांना जुनी पेन्शन योजना देऊ, परंतु शासनाने घाईघाईत दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय घेतला की दोन हजार पाचपूर्वी फक्त जाहिरात असलेले त्यांनासुद्धा शासनाने मागच्या अधिवेशनाच्या काळात जुनी पेन्शन योजना दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशीची लागू केली, परंतु आमच्या शिक्षक बांधवांवर अन्याय करून आम्हाला त्या व योजनेपासून वंचित ठेवलं. तरी आमच्या सर्व राज्यातील एकवीस हजार सातशे बांधवांना या जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा हीच विनंती.